हॅलो एव्हरीवन, तो आज आम्ही आम्ही बनवली आहे वटपौर्णिमा. तर सगळ्यात आधी वटपौर्णिमेच्या सग शुभ शुभेच्छा. न- आम्ही तया मस्त आंघोळ वगैरे करून अ, छान मी नेल पॉलिश आणि हे अ, महावार म्हणतात याला मराठीमध्ये आणि अलता म्हणतात दुसऱ्या प्रांतांमध्ये, अलता म्हणता याला. आणि हे अ, सुहागनसाठी खूप पवित्र मानलं जातं. हे आपल्या देवी देव देवी अ, असतात ना, त्यांच्या पण पायांना हेच दिसतं. मेहंदी मेहंदी आपल्या संस्कृतीमध्ये, मराठी संस्कृतीमध्ये मेहंदी नसते. तर हे बघा, छान मस्त नेल पॉलिश आणि आलता वगैरे लावून घेतला आहे. माझी शिष्या पण मध्ये मध्ये हे करत होती की मला मला पण लावायचं, मला पण लावायचं आहे. तर हे बघा, मी तिला पण छान लावून दिलेलं आहे आणि खूप म्हणजे छान मजा आली. आम्ही पण फौजींना आम्ही खूप मिस करत होतो. ते त्यांना सुट्टी नाही मिळाली आणि आम्हाला क्वार्टर मिळालं नसल्यामुळे तर आम्हाला एकटंच ह्यावर्षी साजरी करावी लागते आहे वटपौर्णिमा. तर हे बघा, किती छान नेल पॉलिश आणि सगळं लावून घेतलेलं आहे. आता मागून पण छान लावून घेऊयात आणि मस्त तयारी करायची आहे. सगळं काढून ठेवलेलं होतं मी. हे बघा, जे जे घालायचं होतं ते ते सर्व मी काढून ठेवलं होतं. काही काही मी स्किप पण केलेलं होतं. तर हे बघा, छान पूजेची तयारी झाली आहे. मी ओटीचं सामान पण घेतलेलं आहे, नंतर वडाची पूजेचं पण घेतलं आहे. तर हे बघा, छान वडाची पूजा करून येऊयात. आता आम्ही चाललो आहे, आमच्या शेजारीच होतं, चा म्हणजे जवळच होतं. तर हे बघा, छान आम्ही पूजा केली, वडाला फेरे मारले आणि देवाकडे प्रार्थना केली की सात जन्मोजन्मी, म्हणजे सात जन्मच नाही तर जन्मोजन्मी मला हाच नवरा मिळू दे आज. आणि म्हणजे इतकी आठवण येत होती ना मला फौजींची. पण मग ते पूजा वगैरे झाली, आम्ही ओटी वगैरे भरली बायकांची आणि घरी आलो. घरी आल्यावर हे बघा, स्वयंपाकाची मी तयारी करून ठेवलेली होती. बटाटे वगैरे उकडून ठेवले होते. आज आमचा आंब्याचा रस, बटाट्याची भाजी, पोळी आणि कुरडया पापड यांचाच बेत होता. कारण घरी मिस्टर नसल्यामुळे, ते ड्युटीला असल्यामुळे मन पण नाही होत का जास्त करण्याचं. पुरणपोळी करणार होती, पण घरी आम्ही मी एकटीच असल्यामुळे काही केली नाही मी. तर हे बघा, छान आंब्याचा रस पण करून झाला आहे, भाजी करून झाली आहे. आता आंब्याचा रस मी काढून घेईल आणि मस्त त्याला वाटीमध्ये काढून छान ठेवून देईल. आता मी पोळ्या करायला घेतल्यात. मी सगळी तयारी करून गेलेले होते. बटाटे वगैरे उकडून गेली होती. त्याच्यानंतर कणिक मळून गेलेली होती. तर आता ते छान मुरून गेलेलं आहे. आणि हे बघा, छान मी चपात्या पण करून घेते आहे. तर मस्त चपात्या पण लुसलुशीत आणि एकदम मऊसूत झालेल्या होत्या. आम्ही घडीच्या चपात्या करतो, तर फुलके वगैरे नाही करत, घडीची चपाती असते, ते पण छान साजूक तूप लावून. तर मी मस्त पोळ्या करून घेतलेल्या आहेत आता. आणि याच्यानंतर मी कुरडया तळायला घेणार आहे. छान गरम गरम मी प्लेट पण लावते आहे. मी श्रीषाला देणार आहे आता हे. आणि बटाट्याची भाजी, पोळी, आंब्याचा रस आणि आता कुरडया तळती आहे गरम गरम. तर त्या छान मी लावणार आहे प्लेट ताटा प्लेट आता हे बघा. आणि मस्त श्रीषा पण खाण्यासाठी हे करते आहे, हे बघून घ्या तुम्ही. तर कुरडया तिला खूप आवडतात, पापड, कुरडया, आणि तिच्याच आवडीचा बेत होता आज पूर्ण. माझा आज उपवास होता, तर आता मी पूजा करून आले, तर मी व्रत तोडणार आहे, उपवास सोडणार आहे मी आता. तर हे हे छान उपवास सोडण्यासाठी मस्त जेवण आहे आणि खूपच टेस्टी झालेलं होतं, हे बघून घ्या तुम्ही. तर श्रीषा पण म्हणत होती खूप छान झालेलं आहे, तिच्या आवडीचंच होतं, तर ती तर छानच म्हणणार. तर चलूया अग.